नमस्कार शेतकरी बांधवांनो, संदीप कृषीसेवाकेंद्र या आपल्या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांसाठी थेट फायद्याचा विषय घेऊन आलेलो आहोत. खरीप व रब्बी हंगाम 2024 पीक विमा वाटप याविषयी आपण आज सविस्तर खात्रीशीर माहिती घेऊन आलेलो आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून 1028 कोटी रुपयांचा निधी विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेला असून खरीप हंगाम 2024 मधील शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे वाटप लवकरच सुरू होणार आहे. त्यापैकी सध्या फक्त 400 कोटी रुपयांचा वाटपासाठी वापर सुरू झाला आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांना खात्यात रक्कम दाखवली जात असून प्रत्यक्ष वाटप होण्यास विलंब होत आहे. तर आता आपण पाहूया कोणत्या किंवा कोणाला किती आणि किती मिळणार. सोलापूर जिल्हा, मंजूर रक्कम आहे 279 कोटी रुपये. शेतकरी लाभार्थी आहे 73,718. वाटपाची सुरुवात ही 8 ऑगस्ट 2024 पासून खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. 11 ते 12 ऑगस्ट दरम्यान वैयक्तिक, पोस्ट हार्वेस्ट आणि यील्ड बेस अशा सर्व प्रकारांमध्ये वाटप होणार आहे. रब्बी हंगाम सोलापूर, लाभार्थी 8459 शेतकरी, एकूण वाटप 22.22 कोटी. वैयक्तिक नुकसानीचे क्लेम 2.26 कोटी, पोस्ट हार्वेस्ट 5.71 कोटी, यील्ड बेस सरसकट नुकसान 14.5 कोटी. आता धाराशिव जिल्हा, मंजूर रक्कम आहे 55 कोटी रुपये. वाटप तारीख 11 ते 15 ऑगस्ट 2024. आता आपण नांदेड पाहूया. वाटपासाठी मंजूर रक्कम आहे 100 कोटी रुपये. वितरण 11 व 12 ऑगस्ट रोजी अपेक्षित. आता बीड, लातूर, परभणी आणि जालना पाहूया. अनेक महसूल मंडळात वाटप सुरू आहे. काही ठिकाणी मोठ्या रकमा आहे, 52,000 ते 80,000 रुपये दाखवल्या जात आहेत, परंतु त्या 110% पेक्षा जास्त नुकसानीच्या असल्याने पूरक अनुदान मिळेपर्यंत वाट पाहावी लागणार. आता ज्या महसूल मंडळामध्ये यील्ड बेस नुकसानीचं प्रमाण 110% पेक्षा जास्त दाखवलं जात आहे, अशा ठिकाणी विमा कंपन्या पुन्हा सरकारकडे पूरक निधीची मागणी करणार. तोपर्यंत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होणार नाही. उदाहरणार्थ लातूर, परभणी, बीड, जालना यातील काही महसूल मंडळ मोठ्या रकमा दाखवत असतील तर त्या पुढील टप्प्यात मिळतील. 11 आणि 12 ऑगस्टला सोलापूर, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल. ज्या शेतकऱ्यांना मंजूर रक्कम दाखवते त्यांना ही रक्कम मिळणार आहेच. फक्त 110% पेक्षा जास्त नुकसान दाखवणाऱ्या मंडळामध्ये थोडा विलंब होणार आहे. तर आता आपला pik vima मंजूर आहे का हे तपासा. व्हिडिओमध्ये दिलेल्या लिंकचा वापर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून पुढील अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. संदीप कृषीसेवाकेंद्र आपल्या सेवेत सदैव तत्पर राहणार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.